नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज पंधरा जानेवारी आहे. आपण ट्रेड करणार आहोत क्रूड ऑइलमध्ये आणि तीस मिनिटाचा चार्ट आहे. त्याच्यामध्ये या कॅन्डलचा अठरा वाजून तीस मिनिटाचा हाय आहे एकोणसाठ चौसष्ट, एकोणसाठ एकोणसाठ पासष्टला आपण बाय एंट्री ठेवणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता. सॉरी, एंट्री दाखवतो परत एकदा. नाही, five nine six five nine six five बाईंगची entry आपली आहे एकोणसाठ पासष्टला. इथे मी थोडंसं ड्रॉइंग करून दाखवतो, ॲरो करून. आणि टार्गेट आपण सेट केलंय साठ बारा आणि साठ पन्नासचं. तर आपण टार्गेट प्लेस करून ठेवूया. साठ बारा येत, आपण साठ दहा करूया. ओके, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ऑर्डर ऍक्टिव्हेट होऊन आपलं टार्गेट येते का आपण चेक करूया. कॅन्डल टाइम अठरा वाजून तीस मिनिटं आहे आणि थर्टी मिनिटचा चार्ट आहे. क्रूड ऑइलमध्ये आपण ट्रेड घेणार आहोत, म्हणजे ऑर्डर प्लेस केलेली आहे. बघूया आपण या ट्रेडमध्ये आपलं काय होतंय. आपली ऑर्डर ऍक्टिव्ह होऊन पॉझिटिव्हमध्ये चाललेली आहे.
फोर थाउजंडचा प्रॉफिट आहे, बघू शकता तुम्ही. प्रॉफिट तुम्ही बघू शकताय चार हजारपर्यंत गेलेला होता. तुमच्या हिशोबाने प्रॉफिट कसाही तुम्ही बुक करू शकता. ट्रेड कसा घेतला आहे आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. वन एस टू वनचं टार्गेट ऑलमोस्ट दाखवून गेलेला होता, तरी पण आपण ट्रेड टार्गेटपर्यंत होल्ड करणार आहोत. आपली एंट्री अठरा उनतीस मिनिटाची कॅन्डल होती आणि बरोबर तिथनं रिव्हर्सल आपण पकडलेला आहे आणि बरोबर आपल्या तो टार्गेटच्या दिशेने चाललेला आहे. प्रॉफिट तुमच्या हिशोबाने तुम्ही बुक करू शकताय. ऑलमोस्ट जवळच आहे. एक स्पाईक आला की टार्गेट अचीव होईल. सात हजार दोनशेचं प्रॉफिट आहे. बघू शकता तुम्ही कसं मॅजिकली सेटअप आहे आपला. एंट्री कन्फर्म मिळाली की आपलं टार्गेट हे फिक्स राहणार आहे. बघून चला तुम्ही. आणि आपल्या टार्गेटच्याही पुढे जाऊ शकतो. आत्ता पण वन एस टू वनच्या पुढे रेशो आहे आत्ता हा आपण. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक आणि शेअर करा.
आणि दहा टार्गेट डन झालेलं आहे आपल्याला. इथं बघू शकते फाय नाईन सिक्स फायला आपली एंट्री होती अठरा वाजून तीस मिनिटाला. त्याच्यानंतर आपण टार्गेट सेट केलं होतं सहा हजार दहा, टार्गेट अचीव झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या. शुभरात्री.